हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? हा माझा पहिला ब्लॉग आहे, तर तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हा माझा सकाळचा रुटीन आहे 9:30 वाजताचा आणि माझा सकाळी स्वयंपाक होते, कारण की आरोहीचे पप्पा टिफिन नेते, तर मला लवकरच उठून स्वयंपाक करावा लागते. मग हे बाकीचे कामं हळूहळू करत राहते कामं, कारण की रामला बघत बघत करावं लागते कामं, तो राहत पण नाही. बघू शकता तुम्ही, तो दिवाणवर रडत आहे, तरी पण त्याला बघू बघू काम करावं लागते. आणि आरोहीला पण अंगणवाडीमध्ये नेऊन द्यावं लागते मला. तर सकाळचं टाईम इतक्या घाईचं राहते, तरी पण मी रात्रीचे भांडे मी रात्रीच घासून घेते. सकाळला उशीर होते तर टिफिन करायला, म्हणून मी रात्रीच भांडे घासून घेते. आणि आंघोळ पण मी सकाळलाच करून घेते, कारण की रामला बघायला कोणी नसते, म्हणून आरोहीचे पप्पा असते तेव्हाच आंघोळ करून घेते मी, कारण की रामला बघायला कोणी नसते ना, म्हणून मला लवकरच आंघोळ करावं लागते. मग आंघोळ झाली की मग कामच राहते बाकीचे करायचे. आणि हे आमचं घर नाही, आम्ही भाड्याच्या खोलीमध्ये राहतो. आमचं स्वतःचं घर नाही आहे. नवीन प्लॅट घेतलेला आहे, पण आमचं घर आणखी बांधून व्हायचं आहे. तर एकाच रूममध्ये असं राहावं लागते आम्हाला, व्यवस्थित सामान लावून. एका रूममध्ये राहणं खूप कठीण असते. तुम्ही तर पाहू शकता तुम्ही, तिथंच झोपणं, तिथंच राहणं, सर्वच काही तिथंच. सकाळी झोपून उठल्याबरोबर अगोदर काम कोणतं नाही, पण घरातला केर काढणं, कचरा काढणं हेच अगोदर काम करते, कारण की घरात स्वच्छता, नीटनेटकेपणा असल्यावरच लक्ष्मीचा वास होतो असं म्हटलं जाते. आपण घरात किती पण वेळा जागा झाडा, तरी पण लहान मुलं कचरा करून ठेवतातच. गॅस शेगडी मगाशी पुसली होती, म्हणून जास्त खराब झालेली नाही आहे गॅस, साफच आहे गॅस. तर तरी वारल्या फरशानं पुसून घेते मी.
तुम्ही बघू शकता पाळण्यामध्ये राम झोपलेला आहे. तो जर जागा राहिला तर मला काहीच काम करू देत नाही. त्याला पाहू पाहूच काम करावं लागते. तर तो दिवाणावर झोपतच नाही, तर पाळण्यामध्येच झोप लागते. तर तो झोपलेला आहे. आरोही तर बाहेर खेळून राहिलेली आहे, कारण की ती आली फरशी पुसताना तर मला फरशी पुसायला दे म्हणत राहते, म्हणून तिला बाहेर पाठवली खेळायसाठी. आता ती यायचीच आहे. मग ती आल्यानंतर तिची आंघोळ गिन करून देते, मग तिला अंगणवाडीत नेते. दरवाजासमोर असा वट्टा आहे छान बसण्यासाठी. इथे पण फरशी पुसून घेते मी. आरोही गिन आणि रामसोबत भाऊ बहीण मिळून खेळत राहते वट्ट्यावरती. आता आरोहीची आंघोळ आणि रामची आंघोळ पण झाली आहे आणि दोघांची तयारी करून देत आहे. राम बघून राहिला, तो माझ्या अंगावर चढून राहिलेला आहे, राहतच नाही तो तयारी करायच्या वेळेस. तर त्याला साईडला ठेवून दिली आणि आरोही म्हणून राहिली की मी आपल्या हाताने तेल लावते, लोशन लावते, पण मी म्हणली नाही, मी लावून देते तुला, तुला बरोबर नाही लावता येत. राम बघू शकता तुम्ही किती मस्ती करून राहिले बा. आरोहीची तयारी झाली की मग रामची पण तयारी करून द्यावं लागते मला. अगोदर आरोहीची आंघोळ करून देते, नंतर रामची करून देते, कारण की दोघांची पण सोबतच तयारी व्यवस्थित होऊन जाते. म्हणून आता आरोहीची मी केस करून राहिले बघू शकता. आणि राम खेळून राहिले, तोंडामध्ये ते डब्बा टाकून राहिलेला आहे. आणि आरोही म्हणून राहिली की बेल्ट लावून दे डोक्याला, तर मी म्हणून राहिली की नाही, मी नाही लावून देत म्हणून, कारण की ते इकर वाकर दिसते ना, व्यवस्थित नाही दिसत केस. मग तिला टिकली लावून देत आहे, सिंदूर कांडीचीच टिकली लावून देते तिला. तर आता रामचे कपडे राहिले आहेत घालायचे, रामचे कपडे घालून देते मी. त्याला खूप त्रास येते कपडे घालण्यासाठी, त्याला सर्दी पण झाली आहे. तो सामान इचक वाचक करण्यासाठी कसा करून राहिला बघू शकता तुम्ही. आरोहीची तयारी झाली आहे तर ते गेली आहे खेळण्यासाठी. आता रामचे मी कपडे घालून देत आहे. आणि एक गोष्ट नक्कीच आहे मित्रांनो, आता रामला मी टिकली लावून देते तर तो इतका हालते की इतका हालते की तो बरोबर टिकली लावू देत नाही, तो चिडल्यावानी करून राहिला बघू शकता तुम्ही. त्या लावूच नाही देत, सर्दीमुळे ना खूप चिडचिड करून राहिला तो, तो रडून राहिला टिकली लावते तर.
रामची तयारी झाली आहे ना राम? छान छान. हा, हे. आरोहीची तयारी झाली आहे. अंधार दिसतोय इकडे उजेडामध्ये, इकडे इकडे. हाय, छान छान आरोही दिसून राहिली. राम, तू बघ, राम इकडे बघ ना. रामला मस्ती करायला पाहिजे, हा मस्ती करायला पाहिजे. चला आता ताईला आपण जेवण देऊन देऊ आरोहीला ना, भूक लागली आरोहीला. हो. जेवण करा चांगली पोट भरून, आणि अंगणवाडीमध्ये मग तिथं जेवण करायचं, खिचडी दिलं तर.